नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत. संख ता.जत जि.सांगली येथे शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी दहा वाजता स्वर्गीय बसवराज काका पाटील यांच्या पूर्णाकृती सुशोभित पुतळा अनावरण सोहळा राज्याचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या शुभहस्ते संख ता.जत जि.सांगली येथील लोकनेते शिक्षण महर्षी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष स्वर्गीय बसवराज काका पाटील यांच्या पूर्णाकृती सुशोभित पुतळा अनावरण सोहळा शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी साडेदहा वाजता आयोजित करण्यात आला आहे. या अनावरण सोहळ्याचे उद्घाटन व ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे. यावेळी दिव्य सानिध्य म्हणून गुरुपाद शिवाचार्य स्वामीजी श्री क्षेत्र गुड्डापूर, पूज्य डॉक्टर महेश देवरू गुरुबसव विरक्तमठ संख, शुभहस्ते श्री शरदचंद्रजी पवारसाहेब माजी केंद्रीय मंत्री व राज्यसभा सदस्य. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय जयंतरावजी पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आमदार विनयजी कोरे सावकार आमदार. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नामदार शिवानंद पाटील मंत्री कर्नाटक राज्य, नामदार एम बी पाटील मंत्री कर्नाटक राज्य, आमदार बसनगौडा पाटील यत्नाळ माजी केंद्रीय मंत्री, आमदार विनय कुलकर्णी धारवाड, माजी आमदार मोहनशेठ कदम, दीप प्रज्वलन आमदार विश्वजित कदम, श्री खासदार विशाल पाटील यांच्या शुभहस्ते. यावेळी या कार्यक्रमासाठी खास उपस्थिती म्हणून माजी खासदार संजय काका पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार यशवंतराय गौड पाटील इंडी, श्री राजूगौडा पाटील आमदार देवर हिप्परगी, अशोक मनोळी आमदार सिंदगी, विठ्ठल कटकधोंड आमदार नागठाण, श्री भरमगोंड राजू कागे आमदार कागवाड, श्री सुहास बाबर आमदार खानापूर आटपाडी, श्री सत्यजित देशमुख आमदार शिराळा, रोहित आर आर पाटील आमदार कवठेमहांकाळ तासगाव, श्री अरुणांना लाड आमदार पदवीधर मतदारसंघ पुणे, जयंत आसगावकर शिक्षक मतदारसंघ पुणे, श्री इद्रेस नायकवाडी आमदार विधान परिषद मिरज, मान्य अण्णासाहेब डांगे माजी मंत्री, मान्य शिवाजीराव नाईक माजी मंत्री, श्री सदाशिव पाटील माजी आमदार, वैभव नायकवाडी चेअरमन साखर कारखाना वाळवा, अजितराव घोरपडे माजी मंत्री, श्री मानसिंगराव नाईक जिल्हा बँकेचे अध्यक्ष, श्री पृथ्वीराज बाबा पाटील माजी आमदार, दिलीपतात्या पाटील माजी आमदार, विलासराव जगताप माजी आमदार, जतचे विक्रमसिंह सावंत माजी आमदार, गजानन पाटील मुख्य कार्यकारी अधिकारी पुणे, श्री समित कदम प्रदेशाध्यक्ष जनस्वराज पार्टी यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील व जत तालुक्यातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन संख तालुका जत येथील निलांबिका बसवेश्वर शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा व उपसरपंच माननीय सुभाष बसवराज पाटील यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.